तुम्ही खूप मेहनत करता पण पैसा साठत नाही, कारण केवळ मेहनत पुरेशी नसते, पैसा खेचायला विशिष्ट ऊर्जासुद्धा हवी असते. ती ऊर्जा आपल्याला अध्यात्मातून, श्रद्धेतून आणि योग्य उपायांमधून मिळते. आणि नुसते उपायसुद्धा करून चालत नाही बरं का, तर ते आपल्याला श्रद्धेने म्हणजेच मनापासून करावे लागतात, तेव्हा कुठे आपल्याला त्याचं फळ मिळतं. म्हणजे मी सांगितलं तुम्ही केलं किंवा कुणीतरी सांगितलं म्हणून आपण ते उपाय केले आणि झालं असं होत नाही. मनापासून श्रद्धेने आपल्याला ते उपाय करावे लागतात. आज मी तुम्हाला सांगणार आहे असे 5 धार्मिक उपाय जे खरंच करता येतात आणि ज्यामुळे आपण श्रीमंत होऊ शकतो. अनेक लोकांच्या जीवनामध्ये यामुळे चमत्कारसुद्धा घडले आहेत. तर नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. व्हिडिओचा विषय तर तुम्हाला समजलाच आहे, त्यामुळे हा व्हिडिओ, ही माहिती अगदी शेवटपर्यंत ऐका, जेणेकरून सर्व काही तुम्हाला व्यवस्थित समजेल. आपल्या Delhikar Marathi चॅनेलवर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल किंवा अगोदरसुद्धा काही व्हिडिओ पाहिले पण चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून चॅनेलला सबस्क्राईब करा. साईडला एक घंटा तुम्हाला दिसेल तर तीही तुम्ही प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. बऱ्याच जणांना व्हिडिओ किंवा चॅनलचं नाव सर्च करता येत नाही, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं तर नोटिफिकेशन आल्यामुळे तुम्हाला त्याचीसुद्धा गरज पडणार नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. हा व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये आपापल्या गावाचं किंवा तुम्ही आता सध्या कुठे राहतात त्या ठिकाणाचं नाव लिहायला विसरू नका, जेणेकरून मलाही समजेल की माझे जे सबस्क्रायबर्स आहेत किंवा व्ह्युअर्स आहेत ते कुठून व्हिडिओ पाहत आहेत. तर एक एक करून आपण उपाय जाणून घेऊयात. बघा, उपाय पहिला, दर शुक्रवारी दरवाजामध्ये लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढा. त्यासाठी तुम्ही पांढऱ्या रांगोळीचा वापर करायचा आहे आणि त्याच्यावर हळदी कुंकू वाहायला अजिबात विसरायचं नाहीये. दररोज संध्याकाळी सूर्यास्त होण्याच्या आत घरामध्ये झाडू मारा आणि थोडं थोडं गंगाजलसुद्धा तुम्ही शिंपडू शकता. तुमच्याकडे गंगेचं पाणी म्हणजेच गंगाजल नसेल तर काय करायचं, पाण्यामध्ये थोडीशी तुळशीची पानं टाकायची, ती तुम्ही शुक्रवारच्या दिवशी सकाळीच तोडून ठेवायची आहे. आणि हा उपाय तुम्ही दररोज केला तरी पण चालेल, पण काहींना दररोज जमणार नाही, तर शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा वार आहे, तर तुम्ही शुक्रवारी हा उपाय करू शकता. तर शुक्रवारी सकाळीच एका तांब्याच्या तांब्यावर तुम्ही समोरून कुंकवाने स्वस्तिक काढायचं, त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आणि या पाण्यामध्ये तुळशीची पानं टाकून ठेवायची आणि संध्याकाळी ही पानं तुम्हाला काढून तुळशीच्या कुंडीमध्ये टाकून द्यायची आहेत आणि ते तुळशीच्या पानांचं पाणी तुम्हाला घरभर थोडं थोडं करून शिंपडायचं आहे. आणि हेही तुम्हाला जमणार नसेल तर तुमच्याकडे कापूर असेल किंवा गुलाब पाणी असेल तेही तुम्ही पाण्यामध्ये मिसळून ठेवलं आणि संध्याकाळी जर ते तुमच्या घरामध्ये शिंपडलं तर संपूर्ण घर तुमचं या पाण्यामुळे पवित्र होऊन जाईल. जी काही निगेटिव्हिटी असेल तीही बाहेर पडून जाईल. आणि हो, लक्षात ठेवा, दररोज संध्याकाळी जेव्हा आपण तुळशीमध्ये दिवा लावतो, देवाजवळ दिवा लावतो किंवा मुख्य दरवाजामध्ये सुद्धा दिवा लावत असतो, तर त्यावेळेस आपल्याला दरवाजा उघडा ठेवायचा आहे. भलेही तुम्ही फ्लॅट्समध्ये राहतात किंवा तुमचं स्वतःचं घर आहे, भाड्याचं घर आहे, जिथे तुम्ही राहतात तर संध्याकाळच्या वेळेस थोडा वेळ का होईना तुम्हाला तुमचा दरवाजा उघडा ठेवायचा आहे. आणि मग तुम्हाला वाटत असेल की थोडं आम्हाला धोक्याचं वाटतं, दरवाजा उघडा ठेवणं शक्य नाही आहे, तर तुम्ही थोडा वेळ तिथेच आसपास थांबा ना. कारण लक्ष्मी येण्याची जी काही वेळ असते संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान आपला दरवाजा उघडा राहावा असं म्हटलं जातं. लक्ष्मी येण्याची ती वेळ असते, गोरज मुहूर्त असतो असं मानलं जातं. पण एवढा तासभर नका तुम्ही दरवाजा उघडा ठेवू, 5-10 मिनिटं का होईना दरवाजा उघडा ठेवा, जेणेकरून माता लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरामध्ये होत आहे किंवा ही माता लक्ष्मी येण्याची वेळ आहे म्हणून तिच्या आगमनासाठी तुम्ही सज्ज आहात, स्वागतासाठी सज्ज आहात, म्हणून तुम्हाला तो दरवाजा उघडा ठेवायचा आहे. बघा, हा उपाय अतिशय साधा आहे, सोपा आहे, बऱ्याच जणांना माहितीसुद्धा असेल आणि ते म्हणतील सुद्धा की यात काय नवीन आहे, पण उपाय करून तर पहा, मग त्याचा अनुभव तुम्हाला घेता येईल. मी तुम्हाला एक उदाहरण देते. पुण्याच्या कविताताई एक गृहिणी आहेत. नवऱ्याचं काम बंद झालं, घरामध्ये तणाव सुरू झाले. साहजिक आहे, नवऱ्याने काम बंद केलं आणि त्याही गृहिणी, तर पैसे येण्याचा मार्ग त्यांच्यासाठी बंद झाला. त्यामुळे घरामध्ये तणाव होऊ लागले, वाद होऊ लागले. एका वृद्ध मावशींनी त्यांना सांगितलं, दर शुक्रवारी दरवाजामध्ये लक्ष्मीची पावलं काढ आणि दिवा लाव. त्यांनी हे काम अगदी मनापासून केलं. 2 महिन्यांमध्ये त्यांच्या नवऱ्याला पुन्हा काम मिळालं. काही वेळात घरामध्ये पैशांचा ओघ वाढला. त्या आजही म्हणतात, मी फक्त लक्ष्मीचं स्वागत केलं आणि ती माझ्या घरात राहायला आली. तर बघा किती सुंदर आहे उदाहरण. पुण्याच्या कविताताई यांनी स्वतः हा उपाय केला आणि त्याचा फरकसुद्धा अनुभवला. तर त्यांना एका मावशींनी सांगितलं आणि त्यांनी फक्त ते केलं, पण मनापासून नसतं केलं तर त्यांना हा फरक अनुभवायला मिळाला असता का? नाही. पण त्यांच्या घरात खरोखर अडचण होती. मग जेव्हा आपण अडचणीत असतो तेव्हा आपल्याला जो कोणी जे काही उपाय सांगतो त्यावेळेस आपल्याला त्याची खरी किंमत कळते. आपण प्रत्येक गोष्ट अगदी मनापासून करायला लागतो. पण हेच आपण कधी अडचणीत नसलो तर अरे सांगितलंय, चला काहीतरी करायचं आहे, करून टाका, शुक्रवार आहे. तर अशा वेळेस तुम्हाला त्या गोष्टींचं फळही कधी मिळणार नाही, त्याचा अनुभवसुद्धा कधी येणार नाही आणि वरून तुम्ही बोलणार पण हेच की केलं होतं, भरपूर वेळा केलं, पण काहीच फरक जाणवला नाही. तर फरक आहे श्रद्धेचा. तर श्रद्धा असली की सगळ्या काही गोष्टी तुम्हाला अगदी छान प्रकारे अनुभवता येतील. मग ती कोणतीही गोष्ट असो, देवाधर्माचीच नाही पण कोणतीही गोष्ट जी तुम्ही तुमच्या आयुष्यात करू पाहताय तर ती श्रद्धेने म्हणजे मनापासून करा, तिचं फळ तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणारच. आता उपाय क्रमांक 2 काय आहे तेही आपण जाणून घेऊया. हा उपाय तुम्हाला साधारणतः 1.25 महिना करायचा आहे, म्हणजे पूर्ण महिना आणि वरून पुन्हा 8 दिवस. आता यामध्ये तुमचे परत मासिक धर्माचे वगैरे दिवस असतील, सुतकाचे काही दिवस असतील किंवा अशा काही अडचणी की ज्या वेळेस आपण देवपूजा वगैरे करत नाही, तर मग ते दिवस सोडून द्यायचे आणि सगळं करून तुमच्याकडून पूर्ण 1 महिना आणि वरून 8 दिवस म्हणजे असा 1.25 महिना झाला पाहिजे, अशा पद्धतीने हा उपाय करायचा. उपाय आहे तुळशी संबंधित. उपाय आपले सगळेच साधे सोपे आहेत, फक्त श्रद्धेने करायला हवे एवढंच माझं म्हणणं आहे.
तर पहा, तुम्हाला संपूर्ण सव्वा महिना दररोज तुळशीला पाणी घालायचं आहे. त्यामध्ये रविवार आणि एकादशी टाळायचा आहे. अजून एक शक्यता तुम्हाला अशी सांगते की आता सध्या पावसाळा सुरू झालेला आहे किंवा अजून थोड्या दिवसाने दररोजसुद्धा पाऊस येऊ शकतो. तर मग त्यावेळेस जेव्हा तुम्हाला असं वाटेल की अरे आपल्या तुळशीच्या कुंडीमध्ये आधीच खूप पाणी आहे, आता जर आपण तुळशीला पाणी घातलं तर त्या रोपाला नुकसान पोहोचू शकतं, तर अशा वेळेस तुम्ही तुळशीला पाणी घालू नका. फक्त एक नियम आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की दररोज सकाळी तुळशीला पाणी घालायचं, संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावायचा. मग ती पंती असेल, निरांजन असेल, तुपाचा दिवा असेल, जो दिवा तुमच्याकडे उपलब्ध असेल तर त्या दिव्यामध्ये गाईचं तूप घालायचं, फुलवात लावायची आणि तो दिवा तुळशीजवळ प्रज्वलित करायचा. आता अगदीच ज्यांच्याजवळ गावठी तूप म्हणजे गाईचं तूप नसेल त्यांनी आपलं साधं वनस्पती तूप, ज्याला डालडा असं म्हटलं जातं, ते वापरलं तरी पण चालेल किंवा तेही नसेल तर तेल वापरलं तरी पण चालेल. मात्र ज्यांना गाईचं तूप उपलब्ध होत नाही त्यांनी त्या तेलामध्ये किंवा डालडा तुपामध्ये चिमूटभर हळद घालायला अजिबात विसरायचं नाही. तर हळद माता लक्ष्मीला, तुळशीला, भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपण या हळदीचा वापर त्या तेलामध्ये किंवा तुपामध्ये करू शकतो. असा दिवा तुळशीजवळ लावायचा, तुळशी मातेला मनापासून नमस्कार करायचा. वेळ कोणती तर संध्याकाळी सूर्य मावळला की लगेच तुम्ही तो दिवा तुळशीजवळ लावून द्यायचा. त्यानंतर कुबेर मंत्र तुम्हाला दररोज संध्याकाळी 21 वेळा म्हणायचा आहे. जोपर्यंत तुमचा सव्वा महिन्याचा हा उपाय पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही दररोज संध्याकाळी दिवा लावल्यानंतर 21 वेळा हा मंत्र म्हणायचा. मंत्र ऐका, ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये नमः. तर हा मंत्र तुम्ही या व्हिडिओच्या पहिल्या कमेंटमध्ये पाहू शकता. म्हणजे ज्यांना अगदीच समजलं नाही आहे किंवा मंत्र पाठ नाही आहे किंवा ज्यांना कुबेर मंत्र कुठून शोधायचा म्हणजे नेटवर वगैरे शोधता येत नाही, तर या व्हिडिओची पहिली कमेंट पहा, ती मी पिन करून ठेवते आणि तिथून तुम्ही हा मंत्र लिहून घ्या. सव्वा महिना दररोज तुम्हाला तुळशीला पाणी घालणं, तुळशीपाशी तुपाचा दिवा लावणं आणि 21 वेळा कुबेर मंत्र म्हणणं हा उपाय सुरू करून द्यायचा आहे. याचा अनुभव तुम्हाला सव्वा महिना संपण्याच्या आतच येऊ लागेल, म्हणजे इतके बदल तुमच्या आयुष्यामध्ये घडतील. उदाहरण मी तुम्हाला सांगते. नाशिकचे राहुल जोशी, त्यांचं किराणा दुकान चालत नव्हतं. एका संत महात्म्याने, म्हणजे ते गोदावरीवर गंगा दर्शन करण्यासाठी जायचे, गंगेची आरती करायला सुद्धा किंवा बघायला म्हणून ते जायचे. तर तिथल्याच एका साधूंनी, म्हणजे संत महात्मे जे असतात, तर त्यांनी कुबेर मंत्र राहुल जोशी यांना सांगितला. त्यांनी दररोज तुळशीपाशी दिवा लावून 21 वेळा कुबेर मंत्र म्हणायला सुरुवात केली.
3 आठवड्यांमध्येच दुकानामध्ये रोज नवीन ग्राहक येऊ लागले. आज ते दर महिन्याला 50,000 रुपयांचं उत्पन्न मिळवत आहे. तर खूप चांगलं उदाहरण आहे नाशिकच्या राहुल जोशी यांचं. तुम्हाला सुद्धा त्यांच्यासारखंच अनुभवाचं चांगल्या फळामध्ये किंवा लाभामध्ये रूपांतर करायचं असेल तर श्रद्धापूर्वक हा उपाय करायला आजच सुरुवात करा. त्याचं फळ तुम्हाला अवश्य मिळून जाईल. तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहे त्या या उपायामुळे नक्कीच पूर्ण होतात. उपाय तिसरा, दररोज सकाळी देवाजवळ दिवा लावल्यावर किंवा देवांना फुलं वगैरे अर्पण केल्यावर तुम्हाला दक्षिणावर्ती शंख वाजवायचा आहे. माझ्या मते प्रत्येकाला काही शंखनाद करता येत नसेल, शंख वाजवता येत नसेल. खरं तर शंख वाजवण्याचे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने भरपूर चांगले फायदे आहेत. शंखनाद शिकून घेणं म्हणजे शंख वाजवायचं शिकून घेणं काही अवघड नाही आहे, सरावाने ते आपल्याला जमू शकतं. पण चला, प्रत्येकाला जरी ते शक्य होणार नसेल तरी पण प्रत्येकाने जेव्हा वेळ मिळेल तेव्हा किंवा सकाळी सकाळी जेव्हा तुम्हाला तुमची देवपूजा वगैरे आटोपून वेळ मिळतो तेव्हा लगेचच तुम्ही तुमच्या मोबाईलवर शंखनाद ऐकायचा आहे. तुम्ही मोबाईलवर टाकायचं की शंखाचा आवाज किंवा शंखनाद ऐकवा, लगेच तुमच्यासमोर भरपूर व्हिडिओ येतील आणि तो शंखनाद तुम्हाला अगदी शांतपणे ऐकायचा आहे. शंखनाद ऐकल्यामुळे आपल्या शरीरामध्ये जेवढी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मक ऊर्जा आहे, जी आपल्या पूर्ण शरीरावर, मनावर परिणाम करते आणि त्या परिणामांखाली आपण असू तर आपल्याला काहीच समजत नाही किंवा कोणतंही काम करण्याची इच्छा राहत नाही, कोणत्याही प्रकारचा उत्साह आपल्या अंगात राहत नाही. इतकी भयानक ही नकारात्मक ऊर्जा असते. ती घालवण्यासाठी प्रत्येक माणसानं दररोज शंखनाद ऐकला पाहिजे किंवा ज्यांना शंख वाजवता येतो त्यांनी तो वाजवला पाहिजे. ज्या घरी शंखनाद होतो दररोज तर त्यांच्या घरामध्ये अतिशय पवित्र वातावरण तयार होतं, कारण निगेटिव्हिटी यायला कुठे जागाच नसते. शंखनादाने जे बारीक जीवजंतू असतात ना, जे आपल्यासाठी चांगले नाही आहेत, तर ते सुद्धा मरून जातात. इतकी शक्ती या शंखनादामध्ये असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये शंखनाद हा दररोज झालाच पाहिजे. आणि ज्यांना शंख वाजवता येत नाही त्यांनी टीव्हीवर म्हणा, मोबाईलवर म्हणा, सकाळी सकाळी आपण गाणी लावत असतो तर मग तिथे आपण शंखनादसुद्धा लावून दिला तर सर्वांना तो ऐकता येईल, सर्वांच्या कानावर तो पडेल आणि सर्वांमध्ये एक सकारात्मक ऊर्जा किंवा उत्साह तयार होण्यास यामुळे मदत होईल. अवश्य तुम्ही हा उपाय करा. बघा मंडळी, सुरुवातीला मी तुम्हाला 2 उपाय सांगितले, त्यांची उदाहरणं जशी दिली त्याच पद्धतीने दक्षिणावर्ती शंखाच्या संबंधित सुद्धा एक उदाहरण देते. उदाहरणांमुळं आपल्याला एक आधार मिळतो की या या व्यक्तींच्या बाबतीत जेव्हा अशी घटना घडली होती किंवा या व्यक्तीवर जेव्हा अडचण आली होती तेव्हा त्या व्यक्तीने काय केलं होतं आणि सेम टू सेम तसंच आता आपल्या बाबतीत घडत आहे, तर आपण सुद्धा त्यांच्याच पद्धतीने पावलं टाकू किंवा त्या दृष्टीने प्रयत्न करू. तर उदाहरणांमुळे आपल्याला एक मानसिक शक्ती मिळते किंवा आधार मिळतो. त्यामुळेच मी तुम्हाला दक्षिणावर्ती शंखाच्या संबंधित सुद्धा एक उदाहरण सांगते. दिल्लीमध्ये अनेक मराठी कुटुंब स्थायिक आहेत, त्यापैकी एक कुटुंब आहे सुषमाताईंचं.
तर त्यांच्या घरामध्ये वारंवार आर्थिक संकट यायचं, त्यामुळे घरात दररोज भांडणं व्हायची आणि मानसिक अशांती यामुळे तयार झाली होती. पहा, आपल्यापैकी जेव्हा कुणीही अतिशय अडचणीमध्ये, दुःखामध्ये किंवा अतीव त्रासामध्ये असेल तर मग आपल्याला एकमेव आधार असतो तो म्हणजे देवाचा. कारण अशा वेळेस आपण सगळं देवावर सोडलेलं असतं की जे काही होईल ते देवाच्या मर्जीनेच आता होईल. कारण बऱ्याच वेळा अशा स्थितीमध्ये आपल्याला ही सुद्धा गोष्ट पाहायला मिळते, हे आपलं दुर्दैव म्हणा की अजून काही, की जेव्हा एखादा माणूस दुःखात असतो, अडचणीत असतो, त्यावेळेस कुटुंबसुद्धा साथ देत नाही, मित्रसुद्धा साथ सोडून जातात किंवा नातेवाईकसुद्धा आपल्याला मदत करत नाही. त्यावेळेस मात्र आपण भलेही आपला अगोदर देवावर विश्वास नसेल तरी पण आपण देवाच्या पायाशी लोळवण घेतो की बाबा रे, मला या दुःखातून बाहेर काढ, माझ्या या अडचणीतून माझी सुखरूपपणे सुटका कर, मी कायम तुझी श्रद्धेने भक्ती करत राहील. मी तुम्हाला जे उदाहरण सांगत होते सुषमाताईंचं, खरं तर त्या पहिल्यापासूनच धार्मिक आहेत. त्यांना म्हणजे अडचण आली मग देव आठवला अशी त्यांची स्थिती नव्हती योगायोगाने. तर त्या धार्मिक असल्यामुळे त्यांना असं वाटलं की सध्या आपण ज्या अडचणीतून जात आहोत तर यावर आपल्याला देवच मार्ग दाखवेल. मग त्या आपल्या कुटुंबासह हरिद्वारला गेल्या, तिथे पवित्र स्नान केलं. हरिद्वारवरून परत येताना त्यांनी एक शंख खरेदी केला. दक्षिणावर्ती शंख त्यांनी पूजेत ठेवला आणि एक जो विष्णू शंख असतो किंवा ज्याला वामवर्ती शंख म्हणतात तर तो त्यांनी पूजेसाठी म्हणून घरी आणला. त्याच्यानंतर म्हणजे दक्षिणावर्ती शंखाची त्यांच्या घरी पूजा झाली गुरुवारचा दिवस पाहून. आणि मग दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारपासून त्यांनी आपल्या घरामध्ये म्हणजे ज्यांना शंख वाजवता येतो ना तर त्यांच्याकडून शंखनाद करून घ्यायला सुरुवात केली. म्हणजे त्यांचा जो मुलगा आहे त्यांना शंख वाजवता येतो, तर मग त्यांचा मुलगा दररोज त्यांच्या घरी शंखनाद करू लागला आणि त्यांची परिस्थिती इतकी बदलली की घरामध्ये जी काही मानसिक अशांती तयार झाली होती किंवा भांडणं व्हायला लागली होती तर त्यांचं रूपांतर आता सगळ्यांचं म्हणजे इतकं प्रेम वाढलं आणि योगायोगाने त्यांच्या मुलीला सरकारी नोकरी मिळाली. आणि सरकारी नोकरी आपल्यापैकी प्रत्येकालाच वाटतं की आमच्या घरातलं एकतरी जण सरकारी नोकरीमध्ये असावं आणि योगायोगाने त्यांच्या मुलीला सरकारी नोकरी मिळाली आणि तिथून पुढे त्यांची परिस्थिती खूप चांगल्या पद्धतीने सुधारली. तर सुषमाताईंचं उदाहरण जसं आपण ऐकलं त्याच पद्धतीने आपल्याही घरामध्ये असा बदल घडावा तर तुम्हीसुद्धा शंखाची स्थापना करायला अजिबात विसरू नका. एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे आणि मी तुम्हाला सांगितलं की शंख वाजवता येत नसेल म्हणून काय झालं, आपल्या घरामध्ये शंखनाद ऐकायला मोबाईलवर, टीव्हीवर, लॅपटॉपवर अजिबात विसरू नका. खूप चांगला उपाय आहे आणि मेन म्हणजे सोपासुद्धा आहे. यानंतर उपाय क्रमांक 4, दर अमावस्येला किंवा एकादशीला गोरगरिबांना अन्नदान करायला अजिबात विसरू नका. मग तुम्हाला त्यामध्ये अगदी अन्नपदार्थ करायला म्हणजे शिजवायला, स्वयंपाक करायला वगैरे टाईम नसेल तर तुम्ही फक्त केळी खरेदी करा, दुसरं कोणतंही फळ खरेदी करू नका. केळी आपल्याला वर्षभर मिळत राहतात, तर केळी खरेदी करायची आणि रस्त्यावर जे काही गोरगरीब लोक आपल्याला दिसतात किंवा तुम्हाला असं वाटतं ना की या व्यक्तीला खरोखर अन्नाची गरज आहे, अशा व्यक्तीला तुम्ही ते अन्नदान करा.
ज्यांना शक्य होईल की घरी मी स्वयंपाक करतो, घरी मी स्वयंपाक करते आणि मग आम्ही ते गोरगरिबांना वाटतो, तसंही करा, उत्तम आहे. किंवा मग ज्यांना म्हणजे जॉबमुळे, दररोजच्या कामामुळे खूप धावपळ असते, जमत नाही, पण उपाय करण्याची इच्छा आहे, त्यांनी केळी खरेदी करा. फक्त एक डझनभर केळी खरेदी करा आणि त्या 12 लोकांना जरी तुम्ही तेवढं वाटलं ना तरी पण त्यांच्या तोंडून तुम्हाला कळत नकळतपणे जे काही आशीर्वाद मिळणार आहे ते खूप कामात येतील. फक्त म्हणजे तुम्ही जे कर्म करताय त्याची लगेच अपेक्षा करू नका. फळ आपल्याला जसे आपण कर्म करतो ना तसेच मिळतात, त्यामुळे काळजी करायची नाही. तुम्ही जे काही करत आहात त्याचं 100% फळ तुम्हाला मिळणार आहे. तर केळी तुम्ही अमावस्येला किंवा एकादशीला जरूर गोरगरिबांना दान करा आणि शक्य असेल तेव्हा तुम्ही म्हणजे 2-3 महिन्यातून एकदा का होईना कन्यापूजन तुमच्या घरी करत राहा. यामुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये कुलदेवतेची जी काही आशीर्वादाची कमी असते ना, किंवा कुलदेवी आपल्यावर असंतुष्ट असल्यावर सुद्धा बऱ्याच वेळा आपल्याला काही अडचणी येत असतात, तर त्याही निघून जातात. त्यातल्या त्यात कुलदेवीचं जे काही कुमारिका स्वरूप असतं ते अतिशय प्रभावी मानलं जातं. या कुमारिका स्वरूपाचा आशीर्वाद ज्या घराण्याला मिळालेला असतो ना तर त्यांचं कल्याणच होतं, त्यांना परत मागे वळून पाहण्याची गरज पडत नाही. म्हणजे इतकं सुख त्यांच्या आयुष्यात लिहिलेलं असतं. त्यामुळे कन्यापूजन तुम्ही आठवणीने 2-3 महिन्यातून किंवा 1-2 महिन्यातून करत राहा. अगदीच शक्य नसेल तर चैत्र महिन्यामध्ये आणि आपल्या अश्विन महिन्यामध्ये केलं तरी पण चालेल. पण अगोदर जे मी तुम्हाला सांगितलं अन्नदानाच्या बाबतीत, एकादशी परत अमावस्या प्रत्येक महिन्यामध्ये आहे, तुम्ही आठवणीने एवढा उपाय करा. अगदी कमी खर्चात होणारा पण जास्त लाभ देणारा हा उपाय आहे. तुम्हाला याचं फळ जरूर मिळून जाईल. एक उदाहरण मी तुम्हाला सांगते. संभाजीनगरच्या एका जोडप्याला 7 वर्ष झाली पण नोकरीमध्ये प्रमोशन काही मिळत नव्हतं. तर अगदी तारेवरची त्यांची कसरत होती, कधीही नोकरी जाऊ शकते अशी त्यांची स्थिती होती. त्यांनी दर महिन्याला 5 कन्यांना पूजन करायला सुरुवात केली. पुढच्याच महिन्यामध्ये नवऱ्याला बढती मिळाली, बायकोला सुद्धा अचानकपणे प्रमोशन मिळालं. त्यांना वाटतं हे कन्यांमधील देवीला केलेलं पूजनच आमचं नशीब बदलून गेलं. तर खूप चांगल्या पद्धतीने त्यांना आशीर्वाद मिळाला. तुम्हाला सुद्धा तो मिळवायचा असेल तर हा उपाय करायला अजिबात विसरू नका. बघा, दररोज रात्री झोपण्याआधी 10 मिनिटे श्रीसूक्त वाचा किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः हा जप 108 वेळा करा. त्यानंतर डोळे बंद करून श्रीमंतीचे स्वप्न मनात आणा, जसं की स्वतःचं घर, गाडी, समाधान, सगळी काही सुख. जसं आपण विचार करतो ना तर तसंच आपल्या बाबतीत घडतं. त्यामुळे माणसाने विचार नेहमी चांगले करावे. आणि काय हरकत आहे आपण श्रीमंतीचं स्वप्न पाहिलं तर? आपल्याला कुठे लोकांना सांगायचं आहे? आपण स्वतः मनामध्ये एकदा ते अफर्मेशन तयार तर करा की माझं एक स्वतःचंच छानपैकी घर असणार आहे, माझी गाडी असणार आहे किंवा मला सगळ्या प्रकारची सुखं अनुभवता येणार आहे. खरोखर तुमच्या बाबतीत तसंच घडायला सुरुवात होईल.
तर मुंबईचे एक फोटोग्राफर, त्यांचं नाव आहे अक्षय. कमाई त्यांची अनिश्चित होती. एका गुरुजींनी त्यांना श्रीसुक्त दररोज वाचायला सांगितलं. ते दररोज रात्री 10 मिनिटं श्रीसुक्त वाचत असत, म्हणजे ते ऐकायचे किंवा वाचायचे, जसं त्यांना शक्य होईल तसं ते त्यांचं चालू असायचं. आपला बंगला, स्टुडिओ आणि भरलेलं बँक अकाउंट डोळ्यासमोर ते आणायचे आणि त्यानंतर ते झोपी जायचे. 2 वर्षात त्यांनी स्वतःचा स्टुडिओ सुरू केला आणि घर देखील घेतलं. इतकी त्यांची परिस्थिती सुधारली. तर आपण पाचही उपायांमध्ये वेगवेगळे उदाहरणं जाणून घेतली, कारण उदाहरणांचा एक आपल्याला सपोर्ट मिळतो, आधार मिळतो आणि आपण सुद्धा त्यांचं जसं झालं तसं आपलंही होईल या आशेने काम करायला सुरुवात करतो. बघा, पैसा हे फक्त नोटांचं नाव नाही आहे, ती एक ऊर्जा आहे जी श्रद्धा, शुद्ध आचरण आणि सकारात्मक कर्माने खेचली जाते. या उपायांमध्ये अंधश्रद्धा नाही, कारण त्यामागे श्रद्धेचं विज्ञान आहे, कर्माचं तत्व आहे आणि सकारात्मकतेची शक्ती आहे. तुम्ही यातला कोणताही एक उपाय फक्त निवडा आणि ते सातत्याने करा. श्रद्धा ठेवा, नशीब बदलल्याशिवाय राहणार नाही. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तुमचं मन सर्वात जास्त कोणत्या उपायाकडे ओढतंय कमेंट करून जरूर सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला याच्या तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या नोंदवत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, सर्वांना याचा फायदा होईल. आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक प्रकारचे व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.